राजुरा क्षेत्रातील आरोग्य समस्या सोडवण्याचे आमदार सुभाष धोटेंचे आढावा सभेत अधिकाऱ्यांना निर्देश. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आढावा बैठक. जिल्हा सामान्य रुग्णालय चंद्रपूर येथे आमदार सुभाष धोटे यांनी आपल्या मतदारसंघातील रुग्णालयीन समस्यांविषयीची संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांसह आढावा बैठक घेतली. यावेळी आमदार सुभाष धोटेंनी राजुरा क्षेत्रातील आरोग्य सुविधांबाबत शासन आणि जिल्हा आरोग्य यंत्रणेकडून सातत्याने होणारे दुर्लक्ष, गैरसोयी याबाबत संताप व्यक्त करीत जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी विशेष लक्ष देऊन या अत्यंत आवश्यक समस्या निवारणार्थ तातडीने कारवाई करण्याच्या सूचना केल्यात. अतिदुर्गम आणि आदिवासी बहुल जिवती तालुक्यातील जिवती ग्रामीण रुग्णालयाचे काम पूर्ण झाले असल्याने सर्व वैद्यकीय साधन सामुग्रीसह रुग्णालय तात्काळ रुग्णांच्या सेवेकरिता सुरू करावेत. रुग्णालयीन इमारतीचे काम पूर्ण होऊन 2 वर्ष पूर्ण होत आहेत, मात्र शासनाचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. त्याचप्रमाणे गोंडपिपरी येथे तालुक्याच्या ठिकाणी अस्तित्वात असलेली इमारत पूर्णतः जीर्ण झाली असल्याने तात्काळ जागा रुग्णालयाच्या नावाने करून इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात यावे. तसेच कोरपना तालुक्यातील गडचांदूर हे औद्योगिक शहर असल्याने रुग्णांची फार मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे गडचांदूर रुग्णालयाचा 30 बेडच्या श्रेणीवर्धित 100 बेडच्या उपजिल्हा त्यामुळे गडचांदूर रुग्णालयाच्या 30 बेडच्या श्रेणीवर्धित 100 बेडच्या उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव तयार करून शासनास तात्काळ पाठवण्यात यावा, अशा सूचना आमदार सुभाष धोटे यांनी जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. महादेव चिंचोळे यांना दिल्यात.